फुलंब्री तालुक्यातील एकघर पाडळी हे गाव केवळ पोळा सणासाठीच नव्हे तर शंभर किलो वजनाचा गोल दगड बारा जणांनी एका बोटाने उचलण्याच्या अद्वितीय परंपरेसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. ही परंपरा दरवर्षी पोळ्याच्या दिवशी साजरी केली जाते. यंदाही बारा जणांनी एक एक बोट लावून हा दगड उचलला आहे.
एक घर पाडळी इथं बुरहानुद्दीन बाबा यांचा प्रसिद्ध दर्गा आहे. या दर्ग्याच्या समोर हा शंभर किलोचा दगड ठेवलेला आहे. गावातील लोक दर्गा दर्शन घेऊन पोळा सण साजरा करतात. शुक्रवारी साजरा झालेल्या पोळा सणाला गावातील विष्णू साबळे, गणेश साबळे, कारभारी साबळे, दगडू शहा, सांडू नरवडे, तुकाराम दाभाडे, दत्तू साबळे, अंबादास साबळे, रावसाहेब साबळे, उत्तम साबळे, बाबासाहेब साबळे, श्रीराम साबळे बारा जणांनी आपलं एक बोट लावून हा दगड उचलला. यावेळी परिसरातील वनवा, नायगाव, लालवन, निधोना, सोनारी या गावातील ग्रामस्थही मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. आश्चर्य म्हणजे बारा जणांपैकी एकही व्यक्ती कमी किंवा अधिक असला तर दगड उचलला जात नाही, असं गावकरी यांचं म्हणणं आहे. अनेक वर्षांपासून ही परंपरा गावकऱ्यांनी जपली आहे.